महाराष्ट्राच्या इतिहासात आणखी एक विषयाला भर पडणार आहे. प्रशासकीय यंत्रणा शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी तसेच सरकारी यंत्रणेवरचा भार कमी करण्यासाठी नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात येणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या विकासात भर पडणार आहे. नेमके ह्यात कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून नवीन जिल्हे निर्माण होणार आहेत, त्यात तुमचा जिल्हा आहे का ते पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशा सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक माहितीसाठी Universe Manthan या चॅनेलला सबस्क्राईब करा. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती. राज्याची स्थापना झाली त्यावेळी सव्वीस जिल्हे होते. मात्र त्यानंतर लोकसंख्या वाढली, तसेच क्षेत्रफळाच्या दृष्टीनेही अनेक जिल्हे मोठे असल्याने प्रशासकीय कामानिमित्त सर्वसामान्य नागरिकांना मुख्यालयी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जाणे अवघड झाले होते. त्यामुळे टप्प्याटप्प्याने दहा नवीन जिल्हे निर्माण करण्यात आले होते. पण राज्यात आजच्या घडीला असे अनेक जिल्हे आहेत जे अनेक किलोमीटर पसरलेले आहेत. विशेष करून ग्रामीण भागात जिल्ह्याच्या ठिकाणी जायचे म्हटले की ये जा करण्यात पूर्ण दिवस घालवावा लागतो. म्हणजेच सर्वसामान्य नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. शिवाय प्रशासकीय यंत्रणेलाही शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यात अडचणी येत असतात. त्यामुळे नवीन जिल्हे निर्माण होणे आवश्यक असून सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र सरकारने राज्यात बावीस नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्यात एकूण जिल्ह्यांची संख्या छत्तीसवरून अठ्ठावन्न होईल. या निर्णयाचे स्वागत राज्यातील अनेक नेत्यांनी केले आहे. त्यांनी या निर्णयामुळे राज्यातील प्रशासकीय कार्यक्षमता वाढण्यास मदत होईल आणि नागरिकांना प्रशासनापर्यंत पोहोचण्यास सोपे होईल असे म्हटले आहे. या नवीन जिल्ह्याची निर्मिती केल्याने राज्यातील प्रशासकीय यंत्रणा अधिक कार्यक्षम होईल. तसेच जिल्हा मुख्यालयापासून दूर असलेल्या ग्रामीण भागातील शासकीय सुविधांपर्यंत पोहोचणे सोपे होईल. लोकसंख्या आणि भौगोलिक क्षेत्र व जिल्हा मुख्यालयापासून लांब असणाऱ्या नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेऊन जिल्ह्याचे विभाजन व्हावे अशी मागणी सातत्याने होत असते. महाराष्ट्रात नवीन बावीस जिल्हे आणि एकोणपन्नास तालुक्यांची निर्मिती होणार आहे. नेमके ते जिल्हे कोणते आहेत त्याची यादी पाहूया. यामध्ये पालघर, नाशिक, अहमदनगर, पुणे, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सातारा, बीड, लातूर, नांदेड, जळगाव, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली अशा जिल्ह्यांची विभागणी करून नवीन जिल्हे तयार करण्यात येणार आहेत. नाशिक जिल्ह्याचे विभाजन करून मालेगाव आणि कळवण हे दोन जिल्हे तयार केले जाणार आहेत. अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन करून शिर्डी, संगमनेर आणि श्रीरामपूर असे तीन जिल्हे नव्याने तयार केले जाणार आहेत. पालघर जिल्ह्याचे विभाजन करून जव्हार हा नवीन जिल्हा तयार केला जाणार आहे. तसेच ठाणे जिल्ह्याचे आणखी विभाजन करण्याचा प्लॅन असून मीरा भाईंदर आणि कल्याण या दोन जिल्ह्यांची निर्मिती करण्याचे प्रस्तावित. पुणे जिल्ह्यातून शिवनेरी जिल्हा तयार करण्याचे प्रस्तावित आहे. रायगडमधून महाड जिल्हा तयार केला जाणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन करून मानगड हा नवीन जिल्हा तयार केला जाणार आहे. सातारा जिल्ह्याचे विभाजन करून माणदेश हा नवीन जिल्हा तयार केला जाणार आहे. बीडमधून आंबेजोगाई हा नवीन जिल्हा तयार केला जाणार आहे. तसेच नांदेडमधून किनवट हा नवीन जिल्हा तयार होईल. तसेच जळगावमधून भुसावळ आणि बुलढाणामधून खामगाव आणि अचलपूर हे दोन जिल्हे तयार केले जाणार आहेत. यवतमाळमधून पुसद हा नवीन जिल्हा तयार होईल. तसेच भंडारामधून साकोली हा नवीन जिल्हा तयार केला जाईल. गडचिरोलीमधून अहिरे हा नवीन जिल्हा तर चंद्रपूरमधून चिमूर हा नवीन जिल्हा तयार केला जाणार आहे.
जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.